अर्धा पावसाळा उलटून गेला तरी बुलढाणा शहर व लगतच्या गावांना पाणीपुरवठा करणारे येळगाव धरण सत्तावीस टक्के भरले आहे. धरण पूर्ण भरेपर्यंत नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असे आवाहन बुलढाणा नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी येळगाव धरणात एकोणीस ते वीस टक्के जलसाठा होता. पावसाळा सुरू झाल्यावर जून ते जुलै महिन्यात धरणातील जलसाठ्यामध्ये केवळ सात ते आठ टक्के वाढ झाली. अर्धा पावसाळा बाकी असून लवकरच जोरदार पाऊस पडून येळगाव धरण भरेल, मग बुलढाणाकरांची वर्षभराची चिंता मिटेल अशी अपेक्षा बुलढाणा नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी व्यक्त केली आहे.
आता जून आणि जुलै संपला तरी अजून फक्त सत्तावीस टक्केच पाणी साठा येळगाव धरणामध्ये झालेला आहे, जो जिवंत साठा आपण म्हणतो. येळगाव धरणाच्या वरच्या बाजूनं जो मागील आठवड्यात पाऊस झाला त्यामुळे एक सात ते आठ पर्सेंट पाणी वाढलेलं आहे. म्हणून आता अपेक्षा आहे की हा पूर्ण जो आपला धरण आहे येळगाव धरण ते लवकरच कंप्लीट भरेल आणि नागरिकांसाठी आनंदाची बातमी आपल्याला ती मिळणारच आहे. परंतु तोपर्यंत नागरिकांनी पाण्याचा जपून वापर केला पाहिजे असं मी नगरपालिकेच्या वतीने आपणास आवाहन करतो.
Loknayak news.